नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. येत्या सतरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात चार सोमवार आलेले आहेत आणि आत्ता येणारा सतराचा सोमवार हा शेवटचा सोमवार असणार आहे. बोलता बोलता श्रावण महिना संपत आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र असून तो भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना सेवा केली जाते आणि सोमवार हा महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे. म्हणून या समर्पित असलेल्या दिवसाला श्रावण महिन्यात महादेवांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी महादेवांची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला पूजा करणं, सेवा करणं शक्य होत नाही आणि म्हणून किमान श्रावण महिन्यात सोमवारी तरी आपण भगवान महादेवांची पूजा करावी. यामुळे आपल्याला शुभफळ प्राप्त होते. या पूजेमुळे सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. स्त्रियांनी या श्रावण सोमवारचे व्रत केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. श्रावण सोमवारच्या पूजेने घरात सकारात्मकता येते आणि शांतताही कायम टिकून राहते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य शिवामूठ म्हणून वाहिलं जातं. तर या श्र चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ असणार आहे जवस. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्दसुद्धा दिलेला आहे, काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर तुम्ही हे दोन्ही धान्य शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करू शकता. जवस हे धान्य पवित्र श्रावण महिन्यासारखेच पवित्र मानले जाते आणि म्हणून त्याची शिवामूठ जी आहे ती वाहिली जाते. जवस हे धान्य धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण जवसाची शिवामूठ भगवान शिवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला वर्षभर धनधान्य संपत्तीची कमी पडत नाही. तसेच आरोग्याच्या दृष्टीने देखील जवस महत्त्वाचे आहेत. जेव्हा पण आपण शिवामूठ म्हणून जवस महादेवांना वाहतो तेव्हा आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं. म्हणून ही शिवामूठ जी आहे ती प्रत्येक सोमवारी महादेवांना अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवार तुम्ही काही नाही केले तरी चालेल, पर पण प्रत्येक आईने आप आपल्या मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करा ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत भरभरून असे यश मिळेल. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधी करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे करायचा आहे. ही वस्तू शिवलिंगावरती मुलांसाठी अर्पण करायची आहे. मुलं कितीही लहान असतील किंवा मोठी असतील सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करता येईल. मुलं आणि मुली या दोघांसाठी देखील हा उपाय करू शकता. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के सात्विक आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. जर तुमच्या घरात लहान मूल असेल, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलांचं आरोग्य सतत बिघडत असेल, मुलं सतत आजारी पडत असतील तर त्यांना सतत दवाखाना चालू आहे, मोठी मुलं आहेत ती शिक्षण घेत आहेत, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, ते जे काय अभ्यास करतात त्यांचं लक्षात राहत नाही, मुलांना कोणत्या क्षेत्रात यश मिळत नसेल, अभ्यासामध्ये यश चांगलं मिळत नसेल, मुलांचा आत्मविश्वास हा कमी झालेला जाणवत असेल तर आत्मविश्वास वाढवण्यासाठी, मुलं नेहमी उत्साहित राहण्यासाठी, मुलांच्या जीवनातील जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आणि त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, विवाह योग जुळून येत नसतील तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. जर तुमची मुलं वयाने मोठी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. जर मुलांना शक्य नसेल, मुलं छोटी असतील तर तुम्ही स्वतः आईने किंवा वडिलांनी केला तरी चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि दूध टाकायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा या वस्तू टाकायच्या आहेत. यामुळे मुलांना काही जर दोष लागले असतील तर ते निघून जातील. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा. धूप दीप लावून, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. हा उपाय आपल्याला करायचा आहे तो शिवमिन मंदिरामध्ये जाऊन एक लोटा जल घ्यायचं. हे जल तुम्हाला आपल्या घरातूनच घेऊन जायचं आहे. बरेच जण महादेवांना पाणी अर्पण करण्यासाठी तेथेच मंदिराच्या बाहेर पाण्याची सोय असते, तिथे कलश भरून घेतात आणि ते पाणी महादेवांना अर्पण करतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा आपण घरातलं पाणी महादेवांना अर्पण करतो शिवलिंगावरती, तेव्हा एक प्रकारचं पत्ता आपण महादेवांना सांगत असतो आणि म्हणून आपल्या घरातलं शुद्ध पाणी असायला हवं. त्या पाण्यात तुम्हाला थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल टाकायचं. सोबतच तुम्हाला एक रुद्राक्ष घ्यायचा आहे. गणेश रुद्राक्ष हा खूप चांगला मानला जातो. मुलांच्या आरोग्यासाठी, त्याची उत्तम प्रगती होण्यासाठी गणेश रुद्राक्ष हा खूप शुभ मानला जातो. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला हा गणेश रुद्राक्ष मिळून जाईल. तर या रुद्राक्षावरती गणेश म्हणजेच गणपतीचं सोंडेसारखा आकार असतो आणि त्याला गणेश रुद्राक्ष म्हटलं जातं. हा रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे. पांढरी फुलं, बेलाची पानं घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. सर्वप्रथम शिवलिंगावर जल अर्पण करायचं, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करायचं आणि यानंतर हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन सोळा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा. मनोमन आपल्या मुलांच्या काही समस्या आहेत त्या व्यक्त करायच्या आणि हा रुद्राक्ष तुम्हाला शिवलिंगाभोवती अर्पण करायचा आहे. अर्पण करताना दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे सोळा वेळा. मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलांची जे काही दोष आहेत, जी काही मुलांच्या आयुष्यातील संकटे अडथळे आहेत तर ते निघून जाऊ देत, मुलांचा आत्मविश्वास वाढू दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात ब यश मिळू दे, त्यांची भरभरून प्रगती होऊ दे अशी महादेवांना प्रार्थना करायची. आणि तो रुद्राक्ष तुम्ही अर्पण केला होता तो पुन्हा उचलून घरी आणायचा. एका लाल पिवळ्या रंगाचा कलावाचा धागा मिळतो, तो आणायचा आणि तो रुद्राक्ष घालून मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा गणेश रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घालता तेव्हा मुलांच्या शारीरिक आणि मानसिक प्रगतीसाठी भरभरून मदत होत असते. मुलांचा आत्मविश्वास वाढत असतो. तसेच मुलांमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि त्यांना यश मिळण्यास म सुरू होते. बघा, तुमच्या घरात दोन मुलं असतील तर दोन रुद्राक्ष वेगवेगळे घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आपल्या पुराणात हा उपाय सांगितलेला आहे. त्यामुळे हा आवर्जून तुम्ही उद्या मुलांसाठी हा रुद उपाय करा. जो गणपती रुद्राक्ष आहे त्यांना गणपतीचं रूप मानलं जातं. गणपती जे आहे ते बुद्धीची देवता आहे, त्यांना संकट, दुःख, विघ्न करणारे देवता मानले जातात. आणि जेव्हा आपण असा रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घालतो तेव्हा मुलांच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणून हा तुम्ही उपाय नक्की करा. या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती आवडली असेल, माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर ती तुमच्या परिवारासोबत, मित्रमंडळींसोबत शेअर करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, आता मी ती पोचवली. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.